तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इथे बघा कटोरी ब्लाऊजचे इथे बघा परफेक्ट कटिंग कशी करायची आणि बघा इथे हे जे ब्लाऊज आहे तर एका माझ्या कस्टमरने शिवायला आणलेलं आहे आणि त्यांची कंप्लेंट आहे की मागून जे पाठीमागचा भाग आहे तो वर जातो आहे, तर तो वर जायला नको यासाठी बघा मी कोणती ट्रिक्स वापरणार आहे आणि काही टिप्स तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा असे काही ब्लाऊजबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर या व्हिडिओमधून नक्की समजणार आहे. तर इथे बघा ही जी ब्लाऊजची कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे ती कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची तर स्टेप बाय स्टेप बघूया. तर बघा सर्वात आधी मी इथे अस्तर 1 मीटर घेतलेला आहे आणि मेन फॅब्रिक घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा जी बाही आहे ती बाहीची मी इथे लांबी घेत आहे. तर मी इथे बघा बाहीची लांबी मी इथे 5 इंचची बाही शिवायची आहे तर 1 इंच एक्स्ट्रा 6 इंच घेतलेली आहे. त्यानंतर गोलाई पण 6 इंच आहे तर मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन 7.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर गोलाईपेक्षा मोंढा हा 2 इंच जास्त घ्यायचा असतो तर मी इथे 9.5 इंचचा मोंढा घेतलेला आहे. त्यानंतर मोंढ्याचा आकारसाठी इथे 3 इंच अंतर सोडून मोंढ्याचा आकार दिलेला आहे आणि अशा प्रकारे बघा परफेक्ट अशी बाही इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. तर ही छोटी बाही आहे तर मी इथे बघा ही मी 6 इंचची घेतलेली आहे आणि शिवून इथे बघा ती 5 इंच येणार आहे. तर इथे बघा झाले बाहेरची कटिंग झालेली आहे. त्यानंतर बघा हा मागचा भाग कट करायचा आहे. तर मागच्या भागासाठी बघा इथे हा मागच्या भागाची बघा इथे उंची बघा इथे जी मागच्या भागाला वर जायला नको ब्लाऊज म्हणून त्यासाठी बघा इथे 13 इंचची उंची आहे. तर मी इथे बघा इथे मी 1 इंच एक्स्ट्रा उंची जास्त घेणार आहे, जेणेकरून मागचा भाग हा वर जाणार नाही आणि आपले जे टक्स असतात त्या टक्ससुद्धा मी मागच्या साईडला मारून घेणार आहे, जेणेकरून ते ब्लाऊज आहे बघा आपण जर पाठीची लांबी जर जास्त कमी घेतली तर मागून ब्लाऊज वर जातं, म्हणून मी इथे बघा पाठीची लांबी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि इथे बघा इथे जे शोल्डर आहे ते मी इथे 5 इंचचं घेतलेलं आहे. त्यानंतर मोंढा हा 5.5 इंचचा घेतलेला आहे. त्यानंतर अशा चेस्ट आहे 36 इंचचं साईडचं ब्लाऊज आहे तर मी इथे 36 इंच चेस्ट म्हणजे 4 1 भाग म्हणजे 9 इंच घेतलेला आहे आणि 2 इंच एक्स्ट्रा अशा प्रकारे मी 11 इंच घेतलेला आहे. तर इथे बघा आपल्याला छातीचा चौथा भाग करून माप लावायचं असतं, तर मी इथे बघा 9 इंच घेतलेला आहे. आता इथे गळ्यासाठी मी 2 इंच अंतर सोडलेलं आहे आणि गळ्याची लांबी इथे मी 10 इंच घेतलेली आहे. 10 इंचचा मला इथे गळा शिवायचा आहे आणि हा गोल गळा शिवायचा आहे, तर मी इथे गोल गळ्याचा आकार याला देत आहे. तर अशा प्रकारे बघा इथे जर ही मागच्या भागाची कटिंग केली तर ब्लाऊज हे मागच्या भागाने वर कधीच जाणार नाही आणि ते कस्टमरची कंप्लेंटसुद्धा येणार नाही. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे बघा हे जी ब्लाऊजची मागच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. आणि इथे बघा जे मी कटोरी इथे कापणार आहे तर इथे मी कटोरीचे मी इथे आधीच कागद कापून ठेवलेले आहे, कारण की बघा कस्टमरला ही जी ब्लाऊज आहे मला इथे अर्जंट द्यायचं आहे आणि इथे आपल्याला जर पेपर कटिंग केली किंवा आपण डायरेक्ट ब्लाऊजवर कापलं कटोरी तर वेळ लागतो, म्हणून मी इथे बघा इथे ही जी ब्लाऊज आहे फक्त 7 ते 10 मिनिटात इथे कट होणार आहे. तर इथे बघा हे जे कटोरी आहे तर आणि फ्रंट साईज आहे मी इथे कापून घेतलेला आहे आणि हा जो साईज आहे हा 36 इंच चेस्टचा साईज आहे. तर इथे बघा आणि इथे जी कंबर आहे ती इथे 32 इंच आहे. तर इथे अशा प्रकारे बघा इथे सॉरी 32 33 इंच कंबर आहे. आता इथे बघा हे जी फ्रंट साईज आहे मी इथे फ्रंट साईजचा आकार कागद ठेवूनच तशाच तसा कापून घेणार आहे. आणि इथे बघा इथे जर आपल्याला थोडे हायटेड जर कस्टमर असेल किंवा जर लेडी असेल तर आपल्याला इथे वरून थोडं इथे गळ्याचा भाग वर करून घ्यायचा आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे आणि सेम अशाच प्रकारची कटोरी आणि फ्रंट साईज कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा इथे मी दोन्ही भाग इथे व्यवस्थित आखून घेतलेले आहे आणि इथे आता हे कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे जर कागदाची पेपर कटिंग आधीच करून ठेवले आणि इथे नंतर जर प्रत्येक साईजचं आपण जर त्यावरूनच कटिंग केली तर कटिंग पण लवकर होतं. आणि इथे आता बघा हा ब्लाऊजची गर्दी खूप जास्त आहे आणि इथे बघा ब्लाऊजची गर्दी असल्याकारणाने पेपर कटिंग पुन्हा ब्लाऊजची कटिंग किंवा डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग करायला वेळ लागतो. म्हणून मी इथे बघा मी इथे प्रत्येक साईजचे इथे कटोरी आणि फ्रंट साईज इथे कापून ठेवलेले आहेत. शिवाय बघा आता जे क्रॉसपट्टी आहे तर क्रॉसपट्टी हे इथे आपल्याला लांबीनुसार घ्यायची असते. आता इथे बघा इथे जी लांबी आहे ती 14 इंच आहे, तर मी इथे बघा 4 इंच 4 इंचची क्रॉसपट्टी घेणार आहे. तर इथे बघा लांबीला मी इथे बघा 12 इंच घेत आहे आणि इथे जे हे आहे उंची तिथे मी 4 इंच घेत आहे आणि एका साईडची 3 इंच घेऊन मी इथे अशा प्रकारे तिरप्या भागामध्ये क्रॉस पट्टी इथे कापून घेत आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे जर ब्लाऊजची कटिंग केली तर बघा परफेक्ट ब्लाऊज फिटिंग बसणार आहे आणि ते शिवायला पण इजी जाणार आहे. तर इथे बघा हे जे अस्तरची कटिंग इथे हे झालेली आहे आणि परफेक्ट असे इथे मी अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा आता यावरूनच मी इथे मेन फॅब्रिकची कटिंग करून घेणार आहे. तर बघा हे जे मी इथे बघा हे ब्लाऊज पीसचा कापड घेतलेला आहे. तर सर्वात आधी बघा एका साईडची धडी आहे तर मी इथे मागच्या साईडने काढणार आहे. तर मी इथे बघा एका साईडच्या धडी जी घेतलेली आहे आणि इथे मागचा भाग लावून घेतलेला आहे आणि इथे बघा अशा प्रकारे हा मागचा भाग यावरूनच कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला थोडा मागचा भाग जे मेन फॅब्रिक आहे थोडा जास्त कापड घ्यायचा आहे, जेणेकरून नंतर आपल्याला शिलाई मारल्यानंतर तिथे तो आपल्याला कट करता येतो. तर इथे बघा इथे जो गोल गळ्याचा आकार आहे तर मी इथे आधीच आखून ठेवलेला आहे. तर मी इथे अस्तरवर जो आखून ठेवलेला गोल गळ्याचा आकार आहे तो इथे बघा तशाच प्रकारे दोन्ही कापडचा इथे गोल गळा मी इथे कट करून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे बघा मागचा भाग कट झालेला आहे. त्यानंतर आता इथे बघा ही जी बाही आहे ती इथे छोटी बाही आहे, शॉर्ट बाही शिवायची आहे. तर मी इथे बघा हे जे धडीचा कापड आहे त्या धडीचीच मी इथे बाही इथे कट करून घेणार आहे. तर इथे बघा जी मी अस्तरची बाही कट केलेली आहे ती इथे मी बघा अशाच प्रकारे धडीवर ठेवून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला थोडं इथे पाव इंच अंतर घेऊन बघा एक्स्ट्रा कापड घ्यायचं आहे आणि इथे बघा अशा प्रकारे हे बाही इथे कट करून घ्यायची आहे. तर बघा बाहीची कटिंग झालेली आहे. आता इथे बघा इथे मी आता जो फ्रंट साईज आहे, फ्रंट साईडचा भाग जो आहे तो इथे बघा हे कट करून घेणार आहे. आणि हा जो कापड आहे तो बघा आपल्याला एकाच साईडने कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून बघा ही जी डिझाईन आहे ती बरोबर एका साईडने यायला हवी. तर आपल्याला मागे पुढे डिझाईन यायला नको, यासाठी मी इथे बघा जशी मी बाही कट केलेली आहे त्याच प्रकारे इथे बघा फ्रंट साईडचा भागसुद्धा या मेन फॅब्रिकचा अशाच प्रकारे कट करून घेत आहे. तर इथे बघा हा जो कापड आहे ब्लाऊज पीसचा थोडा जास्त असल्यामुळे बघा थोडा उरणार आहे. तर इथे बघा आता जी कटोरी आहे ती कटोरी बघा, जी कटोरी मी अस्तरवर कट करून घेतलेली आहे ती बघा मी तिरप्या भागामध्ये कट करून घेतलेली होती. जेव्हा जो आपण इथे कागदाची जी कटोरी आहे ती तिरप्या भागामध्ये मी कट करून घेतलेली होती. आता आपल्याला मेन फॅब्रिकची पण अशाच प्रकारे तिरप्या भागामध्ये कटोरी कट करून घ्यायची आहे. तर इथे बघा हा जो भाग आहे मी इथे बघा जो हुकपट्टीचा भाग आहे तो तिरप्या साईडने ठेवलेला आहे आणि इथे बघा तशाच प्रकारे इथे कटोरी कट करून घेत आहे, जेणेकरून कटोरी ही कधी बिघडणार नाही आणि कटोरीची फिनिशिंगसुद्धा छान येणार आहे आणि फिटिंगलासुद्धा कटोरी छान बसणार आहे. तर अशा प्रकारे बघा इथे मी कटोरीसुद्धा कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा जी क्रॉसपट्टी आहे तर क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. आता क्रॉसपट्टी या साईडनी ही कमी पडत आहे कापड, तर मी इथे बघा या साईडनी क्रॉसपट्टी लावून घेत आहे. तर अशा प्रकारे बघा क्रॉसपट्टी इथे कट करून घ्यायची आहे. तर बघा पटकन असं हे इथे बघा 7 ते 8 मिनिटात ही ब्लाऊज पीसची कटिंग इथे झालेली आहे. आणि इथे बघा अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी ही जर आपण ब्लाऊज पीसची कटिंग केली तर ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तेव्हा शिवायला पण इझी जातं आणि परफेक्ट अशी फिटिंगसुद्धा येतं. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे हे ब्लाऊजची कटिंग करून बघा, ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसणार आहे आणि कस्टमरची कंप्लेंटसुद्धा येणार नाही आहे. तर माझा हे व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.